नमस्कार, आपण पाहत आहात just call me news 24 Solapur. मी हेमंत निंबर्गी. काही दिवसामध्ये मी आजारी असल्या कारणामुळे 2 महिने मी व्हिडिओ करू शकलो नाही, परंतु आपल्या सर्वांच्या शुभेच्छा, सर्वांचे आशीर्वाद तसेच स्वामी कृपा आणि दत्तकृपेने मी आज ठीक आहे आणि मी पण आता पुन्हा आलो आहे. अखेर डाळभातच सरस ठरला. 5 डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथ घेतली. ज्यावेळेस त्यांनी शपथ घेतली त्यावेळेस अनेकांच्या पोटात दुखू लागले. काही जणांना खूप आनंद झाला, पण बाकीच्या विरोधकांच्या पोटात दुखू लागले. कारण का तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक ब्राह्मण मनुष्य एका एवढ्या मोठ्या उच्च पदावर जातो आहे हे सगळ्यांच्या पोटात दुखत होतं. कारण का तर पूर्वी ब्राह्मण म्हटलं की फक्त डाळ भात खाणारे, 2च संख्या टक्के आहे त्यांची, ते काही करू शकत नाहीत. एका गालात मारला तर दुसरा गाल पुढं करणारे ब्राह्मण, अशी ब्राह्मणाची अवस्था. ब्राह्मण काही करू शकत नाही. परंतु आज आपण जर पाहिलं तर मोठमोठ्या उच्च पदावर ब्राह्मण लोक काम करतात. पूर्वी आपण कथामध्ये, पुस्तकामध्ये बऱ्याच वेळा असं ऐकलं असेल की एका गावामध्ये एक दरिद्री ब्राह्मण राहत होता, परंतु ती परिस्थिती आता पूर्ण बदललेली आहे. आता ब्राह्मण उच्च पदावर गेले आहेत, परंतु ब्राह्मणांनी कधीही आरक्षण मागितलं नाही. स्वकर्तृत्व, स्वतःच्या जिद्दीवर अभ्यास करून आज ब्राह्मण मोठमोठ्या उच्च पदावर गेलेले आहेत. हे बाकीच्या पोटात दुखू लागलं आहे. आणि सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे ह्या लोकांनी देवाला सुद्धा सोडलं नाही. म्हणजे थोडक्यात जर उदाहरण द्यायचं झालं तर संत ज्ञानेश्वर यांचं पूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी, हे पण जातीने ब्राह्मणच होते. त्यांना पण लोकांनी हिणवलं, खूप त्रास दिला, त्यांना सोडलं नाही तर मग सामान्य माणसाची अवस्था काय असेल? यामुळे आज राजकारणामध्ये कुठलाही उच्च शिक्षित किंवा ब्राह्मण मनुष्य यायला घाबरतो. का तर राजकारण इतक्या खालच्या पातळीला गेलेलं आहे की लोक कुठल्याही थराला जाऊ शकतील, काही करू शकतील. त्यामुळे ब्राह्मण लोकंसुद्धा ह्यामध्ये सहसा भाग घेत नाहीत, अप्रत्यक्ष पाठिंबा दर्शवतात. परंतु कुणीतरी धाडस करायलाच पाहिजे, कुणीतरी पुढे यायलाच पाहिजे म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः पुढे आले.
वसंतराव नाईक नंतर 5 वर्ष मुख्यमंत्रीपद पूर्ण करणारे देवेंद्र फडणवीसजी हे दुसरे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे त्यांचे प्रथमतः मनपूर्वक अभिनंदन करतो. अशा या घाणेरड्या राजकारणामध्ये बारामतीच्या करामती करणाऱ्या काकांची एंट्री झाली. त्यांनी सुद्धा एकाच्या पाठीत खंजीर खुपसलं आणि स्वतः सुद्धा मुख्यमंत्री झाले, हे सगळ्यांना माहीत आहे, मी जास्त सांगायला नको आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या राजकीय बांडगुळांनी स्वतःच्या स्वार्थासाठी महापुरुषांची जातीमध्ये विभागणी केली. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फक्त एका विशेष जाती धर्माचे, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एका विशेष जाती धर्माचे, शाहू फुले आंबेडकर एका विशेष जातीचे, अशी जातीमध्ये विभागणी केली आणि स्वतःच्या स्वार्थासाठी ह्या राजकीय बांडगुळांनी स्वतःचा मतलब साधण्यासाठी लोकांच्यामध्ये जातीभेद पसरवला आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांच्यामध्ये भांडणं लावली आणि स्वतःचा स्वार्थ साधला. का तर सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी ह्याच बारामतीच्या काकांनी अनेक लोकांची घरं फोडली, परंतु जेव्हा स्वतःचं घर फुटलं तेव्हा काय अवस्था असते हे त्यांना कळाले. असं म्हणतात ना, जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घर पत्थर फेका नहीं करते, अशी अवस्था बारामतीच्या काकांची झाली. बारामतीचे काका म्हणजे सर्वसर्वा शरद पवार हे स्वतः जातीने मराठा असून सुद्धा त्यांनी कधीच शिवरायांना जाणते राजे म्हणू नका, मी जाणते राजे मानत नाही असं विधान केलं होतं. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला सांगायला लाज वाटते की जो माणूस जातीनं मराठा आहे त्यांना शिवरायांबद्दल अभिमान वाटायला पाहिजे होता. शिवराय हे त्यांचे एकट्याचे नसून सगळ्यांचेच आहेत, सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राचे आहेत. प्रत्येक परदेशामध्ये सुद्धा आज शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, का तर शिवरायांचं तसं कार्य आहे. परंतु हे त्यांना जाणते राजे सुद्धा मानायला तयार नाहीत. म्हणजे ह्या भामट्या राजांनी छत्रपतींना सुद्धा नावे ठेवली, म्हणजे कमी केले नाही. म्हणजे आज एवढा मोठा माणूस असून सुद्धा त्या माणसाने खूप कमवलं, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी आणि सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी विधानं केली. आम्हाला शेंडी जातीचं हिंदुत्व मान्य नाही आणि त्यात त्यात ब्राह्मण द्वेष फार पसरवला, मराठा मराठामध्ये भांडण लावली, मराठा ब्राह्मण यांच्यामध्ये भांडण लावली, त्यानंतर मराठा इतर जातीमध्ये भांडण लावले. फक्त भांडण लावणे, कारस्थान करणे अशीच आजपर्यंत कामं केली. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजही सगळ्या जातीमध्ये द्वेष पसरवण्याचं काम ह्या राजकीय बांडगुळांनीच केलं आहे. परंतु ह्यांना जागा दाखवण्याचं काम कुणी नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच केलेलं आहे. त्यांनी देवेंद्रजी फडणवीस यांना सुद्धा टरबुजा काय, त्यानंतर राहुल गांधींनी सुद्धा ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी देशासाठी आपलं बलिदान केलं त्या सावरकरांना माफवीर म्हटलं. म्हणजे अशा ब्राह्मण नेत्याची सुद्धा थट्टा केली. ज्या ब्राह्मण महापुरुषांनी देशासाठी सर्वांचा त्याग केला त्यांची सुद्धा थट्टा केली गेली. आणि त्याचमध्ये देवेंद्र फडणवीसजींना सुद्धा टरबुजा काय, त्यांच्या पत्नीबद्दल अवाच्य भाषेत बोलणं काय, त्यांना नाही नाही ते बोलणे, शकुनी काय, करामती काय, असं बरंच काय काय हिणवलं गेलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक ब्राह्मण माणूस एका उच्च पदावर जातोय म्हणून ह्यांच्या पोटात दुखू लागलं. आणि शरद पवार साहेबांनी सुद्धा बऱ्याचशा करामती केल्या, त्याचबरोबर जरांगे पाटलासारखं पिल्लू सोडलं आणि अशा अनेक करामती केलेल्या आहेत. फक्त त्यांचा वापर करायचा. त्यांनी फक्त काय केलं, पवार साहेबांनी फक्त आपल्या मुलीला खासदार केलं आणि पुतण्याला वाऱ्यावर सोडलं. आणि जेव्हा स्वतःचं घर फुटलं तेव्हा कळालं की घर फुटलं म्हणजे काय असतं. कारण का तर हे कर्माचे भोग असतात. पूर्वी कसं असायचं, तर इथं जर काय केलं असेल तर ते वर गेल्यानंतर कर्माचं जे भोग असतात त्याची शिक्षा वर गेल्यावर मिळत होती. परंतु आजचा काळ असा आहे की आजच्या काळामध्ये इथल्या इथं इथं जे तुम्ही हे हाताने कराल त्या पुढच्या हाताने तुम्हाला फेडावं लागणार आहे. ते भोग आहे, ते भोग भोगावेच लागणार आहे. तुम्ही दुसऱ्याची घरं फोडली, आज एक दिवस तुमचं घर फुटल्यावर घर फुटणं म्हणजे काय असतं हे तुम्हाला कळालं. म्हणजे तुम्ही नातेसुद्धा तोडली, घरं फोडली, नाते तोडली, भांडणं लावली, प्रत्येक ठिकाणी काकाविरुद्ध पुतण्या उभा केला आणि शेवटी अशी वेळ आली की तुमच्याच गावामध्ये काकाविरुद्ध पुतण्या उभे करण्याची तुम्हाला वेळ आली. म्हणजे ही किती वाईट अवस्था आहे हे सांगायलाच नको आहे. देवेंद्रजींना एवढं तुम्ही बोलला, पण एक देवेंद्रजी फडणवीस एक संयमी नेतृत्व होतं. त्यांनी कुणाला कधी दुखवलं नाही, कधी आवाच्य भाषेत बोलले नाही, कधी बुरा शब्द सुद्धा काढला नाही, परंतु त्यांनी आपल्यापर्यंत खूप प्रयत्न केला. जरांगे पाटलांनी सुद्धा देवेंद्रजींना बामणी कावा काय असं बरंच काय काय म्हणलं, आरेतुरीची भाषा केली, पण ह्यांनी एक शब्द सुद्धा बोलले नाहीत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याला म्हणतात संयम. संयम काय असतो आणि संयमाने कुठल्या गोष्टी सिद्ध होतात आणि आपण काय करू शकतो हे देवेंद्रजींनी करून दाखवलं. काकांनी वेगवेगळी विधाने करून महाराष्ट्रात जातीभेद निर्माण केला, ते निर्माण केला. शकुनी मामाने पण एवढ्या करामती केल्या नसतील एवढ्या काकांनी करामती केल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजीनामा नाट्य काय, पावसात भिजणं काय, असे बरेचसे कार्यक्रम केले की जेणेकरून आपण जनतेमध्ये प्रसिद्ध व्हावे. परंतु पावसात भिजल्यानंतर आजार वाढत असतो, मतं मिळत नसतात, हे काकांना सुद्धा कळायला हवं होतं. आणि सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे हे कुठंतरी थांबायला हवं आणि नियतीला सुद्धा हे मान्य नव्हतं. म्हणून एक ना एक दिवस अशी वेळ आली की परवाचा निकाल जो लागला तो धक्कादायक निकाल लागला. चांगले चांगले जे आमदार होते, प्रतिष्ठित आमदार होते, मंत्रिपद भोगलेले आमदार होते, ते आमदार पडले गेले. त्याचं कारण काय, तर त्याचं कारण हे केलेल्या कर्माची भोग आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग यानंतर काकांनी शक्कल काय लढवली की EVM मशीनवरच आक्षेप घेतला. मग ज्यावेळेस लोकसभेला निकाल लागला होता, तुमच्या बाजूने निकाल लागला होता, महाविकास आघाडीच्या बाजूने निकाल लागला होता, त्यावेळेस तुम्ही का आक्षेप घेतला नाही? त्यावेळेस EVM machine चांगलं होतं आणि आताच EVM machine बंद का? हा पण प्रश्न सर्व जनता आज विचारत आहे. देवेंद्रजी फडणवीस यांनी आपली कुशल बुद्धिमत्ता आणि संयम याच्या जोरावर पुन्हा एकदा परवाच्या विधानसभेला धक्कादायक निकाल लावले आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतः मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले. आणि सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे ज्यांनी ब्राह्मणांना हिणवलं, मग ते स्वातंत्र्यवीर सावरकर असू दे, चापेकर बंधू असू दे, त्यानंतर बाजीप्रभू देशपांडे असू दे, लोकमान्य टिळक असू दे किंवा मोठमोठे महापुरुष असू दे, ह्या लोकांना हिणवलं, कित्येक ह्या लोकांचा अपमान झाला, त्याचा बदला परवाच्या ह्याच्यामध्ये वचका म्हणून काढला आणि सगळ्यांची ठासून हे मुख्यमंत्री झाले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्राह्मणांना तुम्ही डाळ भात म्हणून हिणवता, एक डाळ भात खाणारा मनुष्य काय असतो हे देवेंद्रजींनी दाखवून दिलं. तुम्हाला लग्नामध्ये ब्राह्मण लागतो, 10व्या 12व्याला ब्राह्मण लागतो, तुमची कोणाची मुंज करायची असेल तर ब्राह्मण लागतो, वास्तुशांतीला ब्राह्मण लागतो, तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये ब्राह्मण लागतो. आणि अशा वेळेस तुम्हाला ब्राह्मण नको का? मग तुम्ही त्याला डाळ भात म्हणून हिणवता. पण तुम्हाला ही गोष्ट कळायला पाहिजे, मटण पचायला 72 तास लागतात, पण डाळ भात सहजच पचतो. आणि डाळ भात खाणाऱ्या एका सामान्य माणसाने तुम्हाला दाखवून दिलं की मटणापेक्षा डाळ भात किती सरस असतो हे दाखवून दिलं. शेवटी तुम्ही काही म्हणा, कालच्या देवेंद्रजीच्या शपथविधीने असं म्हणावं लागेल की शेवटी डाळ भातच सरस ठरला, हे म्हणलं तर अतिशयोक्ती होणार नाही. धन्यवाद.